आता बघणार आहोत सांगली जिल्ह्यातील राजकीय संघर्ष पुन्हा तीव्र होणार असल्याचं स्पष्ट झालंय. जयंत पाटील यांच्या कारखान्याचं नाव अज्ञातांकडून बदलण्यात आलं. काही दिवसांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकरांनी राजारामबापू पाटील कारखान्याचा धुराडा पेटू देणार नाही असा इशारा दिला होता. परिणामी दोन्ही नेत्यांमधील वादात पुन्हा एकदा ठिणगी पडली आहे.
जतमधील कारखान्याच्या स्वागत कमानीवर राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असं बदललेलं नाव टाकण्यात आलं. जयंत पाटील यांच्या राजारामबापू पाटील कारखान्याच्या कमानीवर महापुरुषांचं चित्र आणि विजयसिंह राजे डफळे असा मजकूर लावलेला डिजिटल फलक लावण्यात आला होता. नंतर हा फलक काढण्यात आला. तर जतमधील कारखाना सभासदांच्या ताब्यात देण्याची मागणी करत गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवरती तोफ डागली.
सत्तेचा गैरफायदा घेऊन जिल्हा बँक आणि राज्यात सत्तेत असल्या कारणानं जयंत पाटलांनी तो कारखाना कवडीमोल दराने स्वतःच्या घशामध्ये घालून घेतलेला आहे आणि म्हणून जत विधानसभा क्षेत्रातील सर्व सभासद शेतकऱ्यांची मागणी आहे की तो कारखाना त्यांनी परत सभासदांना द्यावा.
राजारामबापू पाटील कारखान्याच्या सभासदांनी सुरू केलेल्या लढ्याला साथ देणार असल्याचं गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं.
लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना या व्यक्त झालेल्या आहेत. आपल्या माध्यमातून ती सर्व बातमी मी बघितली. ज्या कोणी हे काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर मी स्वतः उभा आहे. रस्त्यावरची आणि न्यायालयातली लढाई सभासद शेतकऱ्यांनी लढायची ठरवली आहे आणि त्या दोन्ही लढाईमध्ये मी सभासदांच्या सोबत ठामपणे उभा राहणार आहे.
गोपीचंद पडळकरांनी मागील काही दिवसांपासून जयंत पाटील यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. या राजकीय लढाईत गोपीचंद पडळकर यांच्याकडून अश्लाघ्य आणि असंसदीय भाषेचाही वापर करण्यात आला. यानंतर राजकीय संघर्ष अधिकच पेटलाय. आता राजाराम पाटील साखर कारखान्याचा फलक जरी हटवण्यात आला असला तरी जिल्ह्यात सुरू असलेल्या राजकीय वादाचा फलक काही हटण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. Bureau report, News18 Lokmat.